सुमारे एक महिन्यापूर्वी ज्यांनी भाजप पक्ष सोडला ते समरजित घाटगे आणि आज दिनांक 4 ऑक्टोबर 2024 या दिवशी भाजप सोडण्याची घोषणा ज्यांनी केली ते हर्षवर्धन पाटील आणि या दोघांसारख्याच अनेकांनी आत्ता भाजप पक्ष सोडलेला आहे. अशाच पद्धतीचं चित्र आपल्या समोर येताना दिसत आहे. अनेक जण सोडण्याची घोषणा करत आहेत, अनेक जण अशा पद्धतीने पक्ष सोडण्याच्या विचारामध्ये आहेत आणि या लोकांना अडवण्यासाठी फार मोठा कुठलाही प्रयत्न होताना दिसत नाही. याचंच विश्लेषण मी या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. तेव्हा विनंती आहे की कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी SR PAWAR आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा SR PAWAR हेच आहे. आपण अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि जास्तीचा वेळ न लावता थेट आजच्या विषयावरती येतो. आज दिनांक 4 ऑक्टोबर 2024 या दिवशी खऱ्या अर्थाने एका व्यक्तीने किंवा एका नेत्याने, एका माजी आमदाराने, माजी मंत्र्याने <clears throat> Bhajap पक्ष सोडण्याची घोषणा केलेली आहे आणि ते आहेत हर्षवर्धन पाटील, जे इंदापूरचे माजी आमदार आहेत. आणि अशाच पद्धतीने अजून एका व्यक्तीने पश्चिम महाराष्ट्रामध्ये भाजप पक्ष सोडलेला होता, जो भाजपचा कट्टर कार्यकर्ता होता, भाजपच्या हिंदुत्ववादी विचारसरणीशी ते एकरूप होते आणि त्यांनी सुद्धा हा पक्ष सोडण्याची घोषणा केली, नवे पक्ष सोडला. ते होते समरजित घाटगे. समरजित घाटगे ज्यांचा मतदारसंघ कागल आहे आणि त्यांना उमेदवारी देऊ केलेली होती. कुणी देऊ केलेली होती तर ती शरद पवारांनी देऊ केलेली होती, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने देऊ केलेली होती. मात्र भाजपाने समरजित घाटगे यांना आपल्या पक्षामध्ये ठेवण्यासाठी कुठलाही जास्तीचा प्रयत्न केला असं आपण म्हणू शकत नाही किंवा तशा पद्धतीचा प्रयत्न आपण बघितलेला नाही. खरं म्हणजे त्यांची हतबलता होती. त्यांचा जो उमेदवार आहे किंवा त्या ठिकाणावरून जे निवडणूक लढवणार आहेत ते अजितदादा पवार यांचे समर्थक आहेत आणि अजितदादा पवारांना ती जागा आपल्याला द्यावी लागणार आहे, म्हणून समरजित घाटगे यांना ते विनवणी करू शकले नाहीत. मात्र ते त्याच अजितदादांसाठी ती जागा त्यांनी सोडलेली आहे, जे अजितदादा कदाचित उद्या त्यांच्यासोबत असणार नाहीत किंवा यापूर्वी फार त्यांच्यासोबत फार वर्ष होते असं आपण म्हणू शकत नाही. त्यांचा इतिहास हा फक्त एका वर्षाचा आहे आणि एक वर्षाच्या काळामध्ये त्यांच्यासाठी अशा पद्धतीने भाजपला स्वतःची लोकं सोडून जाताना पाहावं लागत आहे किंवा स्वतःची लोकं गमवावी लागत आहेत. स्वतःची लोकं, चांगली लोकं जी पक्षाचं काम करत होती, हिंदुत्ववादी होती, हिंदुत्ववादी विचारसरणीची होती, अशा पद्धतीची अनेक लोक त्यांच्यापासून सोडून जात आहेत. मात्र भाजपची लोकं ही अजितदादांसाठी गप्प आहेत किंवा मग शिवसेना एकनाथराव शिंदे यांच्यासाठी गप्प आहेत किंवा असे काही मतदारसंघ आहेत की ज्या मतदारसंघामध्ये त्यांना स्वतःचा उमेदवार उभा करता येणार नाही, येत नाही, ती हतबलता आहे आणि त्याच हतबलतेपायी त्यांची अनेक लोकं त्यांचा पक्ष सोडून इतर पक्षामध्ये जात आहेत आणि त्या लोकांना अडवण्यासाठी भाजपाकडून कुठलाही मोठा प्रयत्न होताना दिसत नाही. समरजित घाटगे यांना जेव्हा उमेदवारी जाहीर केली, खऱ्या अर्थाने तेव्हा भाजपच्या लोकांनी त्यांच्याशी संपर्क करणं आवश्यक होतं, त्यांच्याशी संपर्क करून त्यांचं मत मागवणं आवश्यक होतं आणि जर ते निवडणूक लढवण्यावरती ठाम असतील तर मग त्यांना उमेदवारी देण्यासाठी काही प्रयत्न करता येऊ शकेल का असाही विचार करण्याची आवश्यकता होती. जर कागलमधून शक्य नसेल तर कोल्हापूरमधील दुसरा एखादा कुठला मतदारसंघ त्यांच्यासाठी आपण निवडू शकतो का असा तरी निदान विचार व्हायला हवा होता. मात्र अशा पद्धतीची कुठलीही धावपळ किंवा कुठलाही प्रयत्न होताना आपल्याला उघडपणे दिसलेला नाही. अंतर्गत एखाद दुसरा कॉल गेलेला असू शकतो, मात्र ज्या पद्धतीने शरद पवार बाकीचे लोकांना आपल्याकडे ओढताना दिसत आहेत तशा पद्धतीचा प्रयत्न भाजपामध्ये अजिबात दिसत नाही. समरजित घाटगे गेले, त्याला जवळपास एक महिना होऊन गेला. त्यानंतर गेल्या अनेक दिवसापासून जे नाराज होते, जे हर्षवर्धन पाटील नाराज होते, 2019 पासून तुमच्या ते सोबत होते. इंदापूरमधील एक प्रमुख चेहरा आणि जो निवडून येऊ शकतो, एखाद दुसऱ्या वेळी जर तो पडलेला असला तरी गेल्या अनेक वेळी ते निवडून आलेले होते. त्यांची त्या मतदारसंघावरती मजबूत पकड होती आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये तुमचं संख्याबळ हे फार कमी असताना अशा पद्धतीची लोक जेव्हा तुम्हाला सोडून जातात तेव्हा त्यांची फार मोठी विनवणी करणं ही तुमची जबाबदारी होती. त्याचबरोबर अशा पद्धतीने लोक आपल्या पक्षातून जाणार नाहीत याचीही काळजी घेणं हीही तुमची जबाबदारी होती. ही लोकं का सोडून चाललेली आहेत याचाही अभ्यास करण्याची आणि आत्मचिंतन करण्याची आवश्यकता होती. स्वतः जर या राज्यामधील भाजपचे प्रमुख जर कोणी असतील तर ते देवेंद्र फडणवीस आहेत आणि या देवेंद्र फडणवीस यांनी या प्रत्येक व्यक्तीशी संवाद साधायला हवा होता. मात्र देवेंद्र फडणवीस अशा पद्धतीने ग्राउंडवर काम करताना दिसत नाहीत. ते खऱ्या अर्थाने एक नरेटिव्ह सेट केलं गेलं, लोकसभेमध्ये आम्हाला पाडण्यात आलं, मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात काय काय बोलता येईल, कशा पद्धतीने फिल्डिंग लावता येईल किंवा मराठा आरक्षणाच्या विरुद्ध कशा पद्धतीने फिल्डिंग लावता येईल अशाच पद्धतीच्या काही प्रश्नामध्ये गुंतलेले आहेत. मात्र ग्राउंडवरती त्यांची लोकं किंवा भाजपाची लोकं ही भाजपाला सोडून उघड उघडपणे जात आहेत, ते शरद पवार यांच्याकडे जात आहेत आणि त्यांना अडवण्यामध्ये भाजप किंवा भाजपचा कुठलाही नेता आत्ता ॲक्टिव्ह स्वरूपात दिसत नाही. जे हर्षवर्धन पाटील 2019 पासून तुमच्या सोबत होते आणि आत्ताचं जर तिकीट त्यांना जाहीर केलं गेलं असतं किंवा त्यांच्यासाठी निदान विधान परिषदेची एखादी जागा तरी देण्याचा प्रयत्न झाला असता तर त्यांनी आज पक्ष सोडला नसता, ते तुमच्यासोबत राहिले असते. पश्चिम महाराष्ट्रात तुम्हाला आवश्यकता होती, पुणे जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीच्या लोकांची तुम्हाला आवश्यकता होती, मात्र अशा लोकांना भाजप सांभाळताना दिसत नाही. त्याचबरोबर अशा लोकांना सांभाळण्याची जी मजबूत क्षमता असते ती सुद्धा क्षमता तुम्ही दाखवलेली नाही. तुमची लोकं तुमच्यापासून सोडून जात आहेत आणि तुम्ही शांत आहात अशाच पद्धतीने आपण म्हणू शकतो. एका अर्थाने तुम्ही हार तर स्वीकारली नाही ना, असा सुद्धा प्रश्न आता विचारला जात आहे, विचारला जाऊ शकतो.
आज हर्षवर्धन पाटील गेलेले आहेत आणि भाजपातील अनेक लोक खऱ्या अर्थाने जेव्हा निवडणूक जाहीर होईल, उमेदवारी जाहीर व्हायला सुरुवात होईल आणि उमेदवारी ज्यावेळेस जाहीर होईल तेव्हा जे नाराज लोक आहेत ते तुमचा पक्ष सोडणार आहेत. मग ते ज्या मतदारसंघात तुम्ही जे मतदारसंघ तुम्ही अजितदादांना देणार आहात त्या ठिकाणी बंडखोरी होऊ शकते किंवा जे मतदारसंघ तुम्ही शिवसेना एकनाथराव शिंदे यांच्याकडे देणार आहात त्यातील जवळपास सगळेच्या सगळे नाराज उमेदवार, जे इच्छुक उमेदवार आहेत ते तुमच्यापासून फारकत घेऊ शकतात, तुमचा पक्ष सोडू शकतात आणि पक्ष सोडून तुमच्या विरोधी गटात सामील होऊ शकतात. अशा पद्धतीने एक नव्हे दोन नव्हे शेकडो कार्यकर्ते किंवा काही अनेक आमदार, अनेक माजी मंत्री तुम्हाला सोडून इतर पक्षामध्ये जाणार आहेत आणि त्यांना अडवण्यामध्ये किंवा त्यांना सांभाळून ठेवण्यामध्ये तुम्ही सध्या प्रयत्नशील दिसत नाहीत. अशाच पद्धतीचं विश्लेषण आपण करू शकतो. तर खऱ्या अर्थाने भाजपाने हार स्वीकारलेली आहे का किंवा लढण्याच्या अगोदरच तुम्ही सगळंच्या सगळं सोडून देऊन मोकळे झालेला आहात का, अशा पद्धतीचं चित्रसुद्धा आता आपल्याला दिसू शकतं किंवा दिसत आहे. अशा पद्धतीचं विश्लेषण मी या व्हिडिओच्या माध्यमातून करत आहे, केलेलं आहे. आपल्याला माझा हा प्रयत्न खरोखर आवडलेला असेल तर विनंती आहे की कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.